शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजना तसंच PM किसान योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अनुदानाच्या याद्या अपलोड, अतिवृष्टीने शेतीचे नुकसान, निम्म्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सध्या जर विचार केला तर आता पहिलेच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. 2024च्या सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी जिल्ह्याला 419 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यापैकी 273 कोटी रुपयांचा निधी प्रत्यक्ष पोर्टलवर अपलोड झाला असून आता शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की eKYC केले तरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता मोठ्या प्रमाणावरती हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. शेतमाल तारण ठेवा, कर्ज मिळवा, बाजार समितीची अभिनव योजना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आर्थिक गरजेपोटी शेतमालाची काढणी झाल्याबरोबर बाजारामध्ये विक्रीसाठी आणावा लागतो, परंतु सध्या बाजारामध्ये सोयाबीनचे भाव घसरले आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे बाजार समितीने पर्याय काढला असून शेतकऱ्यांसाठी शेतमाल तारण कर्ज योजना अंमलामध्ये आणली आहे. या सुविधेच्या माध्यमातून गरजू आणि अडचणीमध्ये अडकलेल्या शेतकऱ्यांना आता मोठा लाभ होणार आहे. लाडकी बहीण योजनेतून अपात्र असलेल्या बहिणींकडून वसुली नाही, आदिती तटकरे यांची माहिती. सध्या जर विचार केला तर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून पहिल्या टप्प्यामध्ये 5 लाख महिलांना अपात्र करण्यात आले असून अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांनाही वगळण्यामध्ये येणार आहे. या महिलांकडून कोणतीही वसुली होणार नसल्याचे राज्य सरकारने जाहीर केले आहे. PM किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अंदाजे 92,55,000 शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19 हप्ता हा फेब्रुवारी अखेर मिळणार आहे. PM किसानमध्ये वार्षिक 6,000 रुपयांची मदत 4 महिन्यांच्या टप्प्याने 3 हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येत आहे. त्यानुसार आता PM किसान योजनेचा 19 हप्ता हा 24 फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. मात्र आता PM किसान योजनेच्या 19 हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता जमा होणार का याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे.
शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, महिना अखेरपर्यंत अतिवृष्टीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करणार, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून महिना अखेरपर्यंत अतिवृष्टीची रक्कम ही सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार असल्याची माहिती आता जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिली आहे. त्यानुसार आता लवकरच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. अकोल्यामध्ये तुरीचा दर सरासरी 7370 प्रति क्विंटल. सध्या जर पाहायला गेलं तर स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीची आवक 2000 क्विंटलपेक्षा अधिक होत असून सरासरी दर 7370 पर्यंत सध्या मिळत आहे. तुरीचा किमान दर 6450 पासून मिळत असून कमाल 7640 पर्यंत तूर विकली जात आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी भुजबळांचा लढा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना त्यांचा लाल कांदा परदेशामध्ये निर्यात करता यावा, कांद्याला खर्चावर आधारित चांगला दर मिळावा यासाठी केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क तातडीने माफ करण्यासाठी केंद्र शासनाकडे आग्रह धरावा अशी मागणी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. उन्हाचा चटका वाढला, हिवाळा आटोपला, कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याचा अंदाज. एकंदरीत जर विचार केला तर राज्यामध्ये पुढील 5 दिवस निरभ्र आकाशासह किमान तापमान कायम राहून मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण आणि मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी कमाल तापमान सरासरीच्या वर राहण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. राज्यामध्ये उन्हाचा चटका कमी अधिक होत आहे, तसेच पहाटेचा गारठा कमी होऊन दुपारी उन्हाचा चटका वाढला आहे. 2 लाख शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाही, कृषी खात्याची धावपळ चालूच, शेतकरी मदत विना. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील 2 लाख शेतकऱ्यांचे बँकेतील खाते क्रमांक आधार प्रणाली अजूनही संलग्न झालेले नाही, त्यामुळे सरकारी लाभापासून शेतकऱ्यांना वंचित राहावे लागत आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना आपले बँक खाते आधार कार्डशी संलग्न करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून सरकारी योजनांचा लाभ मिळेल. नियमाच्या बाहेर असणाऱ्यांचा फायदा बंद होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. सध्या जर विचार केला तर आता लाडकी बहीण योजनेमध्ये कोणताही नवीन निकष नाही. काही बहिणी त्या निकषाबाहेर गेल्या असल्यामुळे त्यांनी योजनेचा लाभ घेणे सोडले. आम्ही कोणाचेही पैसे परत घेणार नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. खर्च 23,000 रुपये आणि उत्पन्न 20,000 रुपये. सोयाबीन लागवडीचा आणि उत्पादनाचा मेळ बसेना सध्याचे चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा सोयाबीन लागवडीवर झालेला खर्च न परवडणारा झाला आहे. नैसर्गिक संकटामुळे उत्पादनामध्ये घट झालेली आहे. सोयाबीन पिकासाठी झालेला एकूण खर्च व त्या बदल्यात झालेले उत्पादन यामध्ये आर्थिक खर्चाचा मेळ बसत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सध्या शेतकरी हैराण झाले असल्याचे चित्र आहे.
महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकसाठी नोंदणी करावी, शेतकऱ्यांना आव्हान. सध्या पाहायला गेलं तर आता फार्मर ID हा शेतकऱ्यांसाठी एक अद्वितीय ओळख क्रमांक आहे, जो त्यांना डिजिटल प्रोफाईलशी जोडला जात आहे. त्यामुळे प्रधानमंत्री किसान योजना, पीक विमा, कर्ज आणि इतर शासकीय योजना शेतकऱ्यांपर्यंत थेट पोहोचवण्यात येणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे. सोयाबीन खरेदीस पुन्हा महिन्याची मुदतवाढ द्या, खासदार निलेश लंके यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनची खरेदी न झाल्यास शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होईल. त्यामुळे आता सोयाबीन खरेदी करण्याकरिता पुन्हा महिन्याची मुदतवाढ द्या, अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी केली आहे. eKYC करा अन्यथा रेशन बंद, रेशन कार्ड धारकांवर संकट, 28 फेब्रुवारीची डेडलाईन. सध्या जर पाहायला गेलं तर अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत आता रेशन धान्य दुकानांमधून अंत्योदय व प्राधान्य कुटुंबातील लाभार्थ्यांना अन्नधान्याचे वितरण केले जाते. ही प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी eKYC करणे आवश्यक आहे. त्यामुळे आता म्हणजेच की आता लाभार्थ्यांना KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. 28 फेब्रुवारीपर्यंत KYC करण्याकरिता अंतिम मुदत आहे. त्यामुळे आता वारंवार KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. KYC केले तर आता रेशनचा लाभ मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 21,145 लाभार्थ्यांना 35,63,00,745 रुपयांची मदत डीबीटीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावरती वर्ग, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार आता यामध्ये सोलापूर देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता मोठ्या प्रमाणावरती सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता 21,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 35 कोटी रुपयांचा निधी जमा झाल्यामुळे सध्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. कांदा दरासंदर्भातील बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर येथील बाजार समितीमध्ये कांद्याची 3210 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 600 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 2800 रुपयांचा आणि सरासरी दर 1200 रुपयांचा मिळाला आहे. तुरीला हमीभावापेक्षा 500 रुपये कमी भाव, जिल्ह्यातील वास्तव्य शेतकऱ्यांची साडेसाती संपेना. सध्या जर पाहायला गेलं तर आता मागील महिनाभरापासून नवीन तूर बाजारामध्ये दाखल होत आहे. अशातच तुरीला बाजार समित्यांमध्ये हमीभावापेक्षा 500 रुपये कमी भाव मिळत असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी बांधावर नाशिक कृषी महोत्सवामध्ये माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार आहे, अशी ग्वाही कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे.
कमाल किमान तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये उन्हाची तीव्रता कमी अधिक होत आहे. थंडी कमी झाली असून उन्हाचा चटका उकाडा तापदायक ठरत आहे. त्याचबरोबर आता कमाल आणि किमान तापमानातील वाढ होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळावे. सध्या पाहायला गेलं तर आता रासायनिक खतांच्या वापरामधून मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानासह सेंद्रिय शेतीकडे वळावे, असे प्रतिपादन राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.